ऋदू, तुला माहिती आहे संताजी घोरपडे? तर संताजी घोरपडे ना औरंगजेबाच्या स्वप्नामध्ये यायचे, मरेपर्यंत त्यांच्या स्वप्नामध्ये यायचे. काय माहिती आहे का, जेव्हा तुळापूरमध्ये औरंगजेबाची छावणी होती, स छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर तुळापूरमध्ये त्याची आपली त्यांनी आपली छावणी लावली होती, तेव्हा संताजी घोरपड्यांनी आपल्या हजार मावळे घेऊन त्याच्या छावणीवरती हल्ला केला आणि जो दिसल तो मुघल कापत सुटले. ते मुघल इतके घाबरले, इतके पळायला लागले, त्यांना समजत नव्हतं काय करायचं. आणि संताजी घोरपडेने फक्त औरंगजेबाकडे लक्ष ठेवलं आणि औरंगजेबाच्या दिशेने धाव घेतली आणि तो हातामध्ये दोन तलवारी घेतल्या आणि औरंगजेबाला मारायला सुरुवात केली. औरंगजेबाने पहिल्यांदा इतका खतरनाक मावळा बघितला की त्याच्या डोळ्यामध्ये रक्त दिसत होतं आणि तो फक्त आपल्या दिशेने येतो हे बघून औरंगजेब पळत सुटला. औरंगजेबावरती इतक्या रागाने त्यांनी तलवार फिरवली, ती तलवार त्यांच्या गळ्यापासून गेली आणि औरंगजेब पळून गेला. संताजी घोरपडे पाठी पाठीमागे फिरले. ते फिरण्याचं कारण माहिती आहे काय? कारण की तो औरंगजेब आपल्या मुलीच्या छावणीमध्ये गेला आणि आपल्या महाराजांनी सांगितले परस्त्री माते समान, त्याच्यामुळे त्यांनी त्या बायांच्या छावणीवरती हल्ला केला नाही, ते परत पाठीमागे फिरले. आणि त्याच्यानंतर त्यांचे जेव्हा ते मुघल जेव्हा त्यांच्या घोड्यांना पाणी पाणी बाय पाणी प्यायला नदीवरती घेऊन जायचे, तेव्हा त्या नदीमध्ये सुद्धा आहे ना त्यांना ते संताजी घोरपडे दिसायचे. इतके घाबरले होते ते, त्यांचे इतकं म्हणजे मनामध्ये इतकी त्यांच्या त्यांचा दरारा उभा राहिलेला की त्यांना समजत नव्हतं काय करायचं. आणि त्याच्यानंतर औरंगजेब मरेपर्यंत त्याच्या स्वप्नामध्ये यायचं आहे, असं संताजी घोरपडे त्यांच्या स्वप्नामध्ये यायचे आणि औरंगजेब डचकून उठून बसायचा की बाबा संताजी आला, संताजी आला, व शैतान आ गया असं बोलायचे. इतकं खतरनाक होते आपले संताजी घोरपडे.